बघा चांगल्या साईजची आली शेवट. या साईडला तर जाल पण मित्रांनो आपल्याला अजून एक चांगल्या साईजची शेवट. मित्रांनो अजून एक आपल्या मोठ्या साईजची शेवट. शेवट बघा कसली मोठी आहे ती, काढून दाखवते. धर हे वर यांची. मित्रांनो आपल्याला दोन शेवटी आल्या,
म्हणजे मोरलीस ती.
एक मोठी आली एक बारीक आली. दाखवते शेवट ते बघा. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आज आपण आलो इथे म्हणजे खोल समुद्रामध्ये परत एकदा मित्रांनो शेवट मासेमारी करायला. मित्रांनो आज आपण शेवडी टाकल्या होते म्हणजे परवा, आणि आज मित्रांनो चालू आहे म्हणजे पालवाला. तर बघू मित्रांनो आज आपल्याला शेवटीला मित्रांनो काय भेटते ते. मित्रांनो आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो थोड्या टाइम नंतर जाऊ ते म्हणजे आपण शेवटीचे जालं पालवला मित्रांनो, आणि पालवा लावल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती शेवटी भेटतात. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. मित्रांनो आपल्याला चांगल्या साईजची आली ती शेवट. या साईडला एक शेवट आहे.
हो, आठवण आली.
नाही हो जे पोहायला लागेल दोन तीन दिवस जमीनला यावं लागेल आणि शेवटी गाव.
मित्रांनो, आपल्या चांगल्या साईजचे शेवट त्या साईडला एक मोठ्या साईजचे एक एक चालू
ते झाड काढ.
काढेल.
बारकी आहे नित्यान.
हम्म जेवण तेवढं नाही, जेवण आहे ते आजचं. बरी का
कार कार ते.
मित्रांनो, आपल्याला अजून एक साईजची, चांगल्या साईजची आली म्हणजे यांची दाखव. ही बघा, चांगल्या साईजची आली शेव. या साईडला तर लाल पण धर हे वर यांची. आणि मित्रांनो, आपल्याला दोन शेवणी आल्या,
म्हणजे मोरलीस ती.
एक मोठी आली, एक बारीक आली. दाखवते शेवण ते. हे बघा, आडा. बाकी मित्रांनो, आपल्याला अजून एक चांगल्या साईजची शेव. मित्रांनो, अजून एक आपल्या मोठ्या साईजची शेवण. शेवण बघा कसली मोठी आहे ती. काढून दाखवते. धर, हे काढ, हे कर पहिले. चालू ठेव. धर. आज सावकाश काय घेते आता.
हो, लागली तर चाकू नाही ठेवा.
चाकू आहे ते, चाकू तेच मग. दुखीचा भाग एकरा जशी उठला. आज कधी चालू. मित्रांनो, आपल्याला शेवटी बघा, आपली जाली काढून झाली, सर्व जाली येते मित्रांनो, गुंतलीत भरपूर. मित्रांनो, आपलं झाले ते म्हणजे नुकसान. शेवण बघा, एकदम खतरनाक आणि एकदम जिवंत. बघा, अजून एक टाक टाक. आणि या मित्रांनो, आपला कॅच एकदम पंधरा ते वीस आहेत.
टाकतो शेवट टाकतो. मित्रांनो, तुम्हाला दाखवते, हे बघा आपली जाली आहेत ना पूर्णपणे मित्रांनो सगळी जाली गुंतलेली आहे. तिकडे जाली बघा एकदम जाली तर मित्रांनो झालाय तर म्हणजे गोला, म्हणजे आपलं नुकसान झालंय मित्रांनो आज. जाली पण आपली भरपूर अशी मित्रांनो फाटलीत. तुम्हाला वर दाखवून तुम्हाला दिसलीत असेल मित्रांनो. एकटाच खेचत होतो जाली, जाली गुंतलीत म्हणून, आणि भाऊ होडी चालवत होता. हे बघा या साईडला लोहले आहेत बांधून ठेवल्या त्या बघा. तसं तसं मित्रांनो घेत घेत घेतलंय मित्रांनो. आपली शेवडीची जाली झाली ती मित्रांनो पालवून झालं पण काढलेत मित्रांनो. पण आपलं झालंय तर म्हणजे मित्रांनो नुकसान, कारण मित्रांनो झाले आहेत ना शेवडीची सगळी मित्रांनो झाली ना एक एकदम आपली गुंतलीत मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो झाली अर्धी फाटलीत मित्रांनो भरपूर. मित्रांनो आज आपलं नुकसान झालंय. त्याच्यासोबत आपल्याला शेवटी पण बारीक साईजच्या मित्रांनो दहा ते बारा भेटल्यात, त्या पण तुम्हाला मी मित्रांनो दाखव दाखवल्या मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.